नमस्कार. तेरा ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी सौ अनुराधा काशिनाथ मोतेवार माझी कविता झाडाची उपयुक्तता सादर करीत आहे. झाडाची उपयुक्तता. काय आणि किती सांगू झाडाची उपयुक्तता, काय आणि किती सांगू झाडाची उपयुक्तता. पृथ्वीचे रक्षण फक्त झाडच करतील आता, पृथ्वीचे रक्षण फक्त झाडच करतील आता. देणे हा स्वभाव ज्यांचा ती झाडे देतात पाने फुले फळे. देणे हा स्वभाव ज्यांचा ती झाडे देतात पाने फुले फळे. झाडे म्हणजेच साक्षात प्राणवायूची मळे, झाडे म्हणजेच साक्षात प्राणवायूची मळे. झाडे देतात लाकूड अन लिहिण्यासाठी कागद, झाडे देतात लाकूड अन लिहिण्यासाठी कागद. बांधून घरटी पक्षीही झुलतात अलगद, बांधून पक्षी घरटीही झुलतात अलगद. वाटसरूंना सावलीही झाडामुळेच मिळते, वाटसरूंना सावलीही झाडामुळेच मिळते. झाड किती बहुमूल्य हे क्षणाक्षणाला कळते, झाड किती बहुमूल्य हे क्षणाक्षणाला कळते. जमिनीची धूपही झाडामुळेच वाचते, जमिनीची धूपही झाडामुळेच वाचते. शुद्ध स्वच्छ हवेमुळे धरणी माताही हसते, शुद्ध स्वच्छ हवेमुळे धरणी माताही हसते. हिरव्यागार वनराईने धरतीचे सौंदर्य वाढते, हिरव्यागार वनराईने धरतीचे सौंदर्य वाढते. प्रदूषण मुक्त करण्या झाडच तर लढते, प्रदूषण मुक्त करण्या झाडच तर लढते. म्हणूनच म्हणूनच प्रत्येकाने एक झाड लावावेच लागते, म्हणूनच प्रत्येकाने एक झाड लावावेच लागते. जतन आणि संवर्धन करण्याचे मागणे मी मागते, मागणे मी मागते. जतन आणि संवर्धन करण्याचे मागणे मी मागते, मागणे मी मागते. धन्यवाद.